सांगवी बुद्रुक या गावातील एका 32 वर्षीय तरुणाला व्हॉट्सअपवर एकाने मेसेज केला आणि वर्क फ्रॉम होमच्या नावाखाली त्याला नोकरी देण्याचे आमिष दाखवले व त्याला 700 रुपये पाठवले. नंतर त्याच्याकडून तीन ठिकाणी UPIचा वापर करून तिघांनी तब्बल त्याची 97,500 रुपयात फसवणूक केली. सदर घटना दिनांक 4 जानेवारी 2025पासून ते 5 जानेवारी 2025 दरम्यान घडली. सदर तरुणाच्या नंतर निदर्शनास आले की त्याची फसवणूक झाली आहे, म्हणून त्याने yawal पोलीस ठाण्यात तीन UPI ID वापरकर्त्या अज्ञात जणांविरुद्ध गुरुवार दिनांक 13 february रोजी दुपारी 1 वाजून 6 मिनिटाला फसवणुकीचा gunha दाखल करण्यात आला आहे. सांगवी बुद्रुक या गावात वासुदेव रामदास भंगाळे, वय 32 वर्षे, हा तरुण राहतो. त्याला मोबाईल क्रमांक 7610635937 धारक अनोळखी इस्माने व्हॉट्सअपवर मेसेज केला आणि ऑनलाईन वर्क फ्रॉम होम अशा नोकरीचे खोटे आमिष दाखवून सुरुवातीला त्याला 600 रुपये पाठवून त्याचा विश्वास संपादन केला व नंतर त्याच्याकडून तीन वेगवेगळ्या UPI IDच्या माध्यमातून तब्बल 97,500 रुपयात त्याची फसवणूक केली. फसवणूक झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर या तरुणाने yawal पोलीस ठाणे गाठले आणि yawal पोलीस ठाण्यात तीन अज्ञात UPI ID वापरकर्त्यांविरुद्ध फसवणुकीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर करीत आहे.